आज आपण बनवणार आहोत बाळंतीणबाईची आमटी गिलक्याची. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण आता एक गिलकं घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, मुगाची डाळ भिजत घालून घेतलेली आहे अर्धा तास. त्याच्यानंतर आपण मसाला घेतलेला आहे थोडासा, त्याच्यानंतर हळद घेतलेली आहे, थोडं फोडणी देण्यासाठी लसूण घेतलेला आहे, चवीपुरता मीठ घेतलेला आहे. आपण आता गिलके कापून घेतलेले आहे पातळसर, म्हणजे पटकन शिजतील आपले गिलके. आता आपले जिरे मोहरी तडतडून झालेले आहे, आपण लसणाचा तडका देऊया. ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. आता आपण मसाला वगैरे टाकून घेऊया, फोडणी देऊया, हळद, मसाला, मीठ. त्याच्यानंतर आपण गिलक्याच्या फोडी ज्या आहेत त्या कापलेल्या त्या टाकून घेऊया आणि चांगले परतून घेऊया तेलामध्ये. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकूया. त्याच्यानंतर आपण ही डाळ टाकली ती मुगाची थोडीशी, ती टाकून घेऊया. नंतर पाणी घालूया चांगले परतून, दोन तीन मिनिटे परतून घेऊया. आता आपली मुगाची डाळ पण थोडीशी राहिलेली ती टाकून घेतलेली आहे. नंतर परतून झालेलं आहे आपलं चांगलं, मिक्स करून घेऊया. वरतून पाणी घालूया आणि शिजेपर्यंत झाकण ठेवूया आपण. चांगली शिजून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता आपली भाजी गिलक्याची आमटी बाळंतीणबाईची कशी शिजली आहे, मऊ झाली आहे, डाळ पण मऊ झाली आहे. तुम्ही याच्यासोबत भाकरी खाऊ शकता, बाजरीची, ज्वारीची, पोळी सुद्धा खाऊ शकता. लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.